भंडाऱ्याची उधळण, एळकोट एळकोट जय मल्हार घोषणांचा निनाद व पारंपरिक वाद्यांच्या गजरात शहरात दाखल झालेल्या कावड भक्तांचे राहुरीकरांनी भव्य स्वागत केले. अठ्ठावीस एप्रिल ते दोन मे कालावधीत होणाऱ्या राहुरीचे ग्रामदैवत श्री खंडेराया महाराजा यात्रोत्सवास रविवारी सुरुवात झाली. पहाटे पाच वाजता श्री खंडेराया महाराज म्हाळसा व बाणू यांच्या मूर्तीला अभिषेक व विधिवत पूजन करण्यात आले. यात्रेनिमित्त श्री क्षेत्र पुणतांबा येथून पायी गंगेचे पाणी आणणाऱ्या कावड भक्तांची श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट व यात्रा कमिटीच्या वतीने रविवारी सकाळी नऊ वाजता राहुरी शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. राहुरीच्या शनी मंदिराजवळ मिरवणूक दाखल होताच कावड भक्तांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मार्तंड देवस्थानचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे, विराज धसाळ, सदाशिव शेळके, राजेंद्र वाडेकर, राजेंद्र उंडे, प्रतीक तनपुरेसह देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त व यात्रा कमिटीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी दहा वाजता श्री खंडेराया महाराज म्हाळसा व बाणू यांच्या मूर्तीला श्रीक्षेत्र पुणतांबा येथून कावड भक्तांनी आणलेल्या गंगेच्या पाण्याने आंघोळ घालून यात्रेला सुरुवात झाली. गंगेचे पाणी आणणाऱ्या कावड भक्तांसाठी श्री मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. रविवारी सायंकाळी पाच वाजता यात्रेचं मुख्य आकर्षण असलेल्या भक्तांच्या कमरेला नाडा बांधून बा-, बारा गाडा ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी नगर मनमाड राज्य महामार्गावरील राहुरीच्या जुन्या बस स्थानकाजवळ हजारोंच्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. यात्रेनिमित्त श्री खंडेराया महाराज मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई तसेच मंदिराचा गाभारा रंगीबिरंगी फुलांनी सजवण्यात आलाय. रविवारी यात्रेच्या पहिल्या दिवशी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत श्री खंडेराया महाराज मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी जमली होती. यात्रेनिमित्त सोमवारी सायंकाळी पाच वाजता कुस्त्यांचा हंगाम होणार असून या हंगामात राज्यातील नामवंत पैलवान हजेरी लावणार आहेत. यात्रा उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.